संविधानाने संविधानाने आम्हाला जगण्याचा न्याय दिला. आम्ही तो न्याय जाऊ देणार.
साक्री तालुकानं महिरगावमा अक्षरशः तोंडले काय लावानं घटना घडली. घटना अशी घडली की चौदा वर्षांनी अल्पवयीन पोर हाई इच्छापूर्ण जत्रामा जत्रा देखायला येईल होती आणि त्या जत्रामा काही नराधमसनी तिले अपहरण, तिनावर अत्याचार करायला प्रयत्न करा. तिने तिने त्यासले अम, जबरदस्ती नाही करी दिनी तर तिना डोकामा त्यासनी गंभीर घाव टाका तर तिले जागावरच खतम कर दिनी. तर ती बातमी अशी वारासारखी पहलनी आणि तिना गाववाला आणि तिना घरवाला साक्री पोलीस स्टेशनमा गुन्हा दाखल करायला उनात तर गुन्हानी अक्षरशः टाळाटाळ होईनी. म्हणजे ह्या प्रकरणा मागे कोणता राजकीय हात शे का, कोणा राजकीय दबाव शे का, असं बी लोक म्हणी राहणार. कारण की एवढा मोर्चा काढा तवय आपला धुळाना
एवढं आंदोलन करणं पड तवय कोठे
करा. म्हणजे यांना कारण असं बी देखील राहणं की यांना मागे नेमकं कोणा हात आहे आणि काय आहे हाय बी तिथलंच देखा नसे. कारण की आज पूर्ण साक्री हाय पूर्ण हली उठणं होतं. इथला इथला बाया, इथला माणसं, इथला पोरं, इथला आग- आक- त्यासना आक्रोश देखीसन अक्षरशः गुन्हा दाखल होईना आणि तो दुका गुन्हा दाखल हा रुपालीले खरंच न्याय दी का यानं सर्वजण लोके चावी राहणार. कारण की रुपालीनं हाई फक्त चौदा वर्षांनी रुपाली तिनावर असा भयानक प्रसंग उना, असा भयानक प्रसंग कोणावर येवो नाही, पण असा नराधमसनी तिले तिनावर असा प्रसंग आणा आणि त्या नराधमसले कठोरमा कठोर कारवाई करायला पाहिजे. किमान किमान त्यासले फाशीनी सजा तरी देवाले पाहिजे असा गावकरी लोक म्हणी राहणार.
आता त्या लोकसना भावना अशा बी आहेत की त्यासले तर फाशी द्याच द्या, पण ज्या अधिकारीसनी त्यासनी केस लिहिली त्यासनी गुन्हा दाखल नाही करा, त्यासले बी ताबडतोब निलंबित करा. त्यासनी एवढा मोर्चा काढा, एवढा आक्रोश करा, तवय कुठेतरी प्रशासन जागे वहिनी आणि आपला धुळाना एस पी साहेब तटे ग्यात तवय त्यासनी तो गुन्हा लिन्हा. म्हणजे आता ह्या लोकसनी अक्षरशः पोलीस प्रशासन हाय हाय असा नारा दिनात. स्थानिक आमदार स्थानिक आमदारना विरो विरोधमा सुद्धा नारा दिना. म्हणजे काय काय आई हाय प्रशासन म्हणजे कोणा दबावखाल वागी राहणं, काय चालानं?
है लोकशाही आहे का दाबशाही आहे यानं उत्तर प्रशासननी देवाले पाहिजे आणि लवकरच त्या नराधमसले फाशी देवाले पाहिजे असं सर्व गावकरी म्हणी राहणार. बोली खानदेश मराठीसाठी Sandip Tribhuvan, साक्री.
police अधिकारी विलंबित झालेच पाहिजे. आज ही वेळ रुपाली ताईवर आली, उद्या बा- मुली बाहेर शिक्षणाला जातात, कशाला जातात? मग आम्ही कसं जायचं? आम्हाला न्याय हा भेटलाच पाहिजे. आज ही हत्या आज रुपाली ताईवर झाली, उद्या आमच्या कोणावर येऊ शकते. आम्ही काय करायचं? कोणाकडे काय मागायचं? न्याय हा झालाच पाहिजे. पोलीस अधिकारी विलंबित झालेच पाहिजे. आज आम्ही इथं न्यायासाठी लढतोय, तिकडे पैसे घेऊन दाबलं जाते. आम्ही काय करायचं? आमच्या रुपाली ताईला आणि आम्हाला न्याय हा भेटलाच पाहिजे. पोलीस अधिकारी विलंबित झालेच पाहिजे. न्याय द्या.